नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मी दाखवणार आहे बोटनेकमध्ये डिझाईन, जी की खूप सुंदर होणार आहे. आणि खूप जणींनी मला विचारलेलं आहे की बोटनेकचं माप दाखवा, मेजरमेंट दाखवा, तर नक्कीच दाखवेल एखादा व्हिडिओ बनवून. पण सध्या काय होतंय, खूप सगळं घाई आहे आणि सध्या लगन सराई चालू आहे, त्यामुळे ब्लाऊज खूप जास्त आहे, त्यामुळे एवढं करणं शक्य होत नाही. पण इथं मी तुम्हाला पटकन सांगते की मी इथं काय केलेलं आहे. तर इथं पाहू शकता एक पेपरचा तुकडा घेतलेला आहे. हे ब्लाऊज आपल्या श्रीगोंद्यावरून आलं होतं, त्या स्वतः टाईट टेलर होत्या, त्यामुळे त्यांनी हे मेजरमेंट मला त्यांनी म्हणजे पेपर कट करून दिला होता की हे असं असं मेजरमेंट आहे. त्यामध्ये मी फक्त हा मधला गळा आहे ना तो आखलेला आहे. तर तुम्हाला स्वतःला जर टेलर नसाल, बोटनेकचं मेजरमेंट काढता येत नसेल तर ते पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. पण तुम्ही तुमच्या टेलरकडून अशा प्रकारे पेपर वगैरे घेऊन येऊ शकता बोटनेकच्या मापाचा. हे माप जे आहे तर ते शोल्डरच्या मापावरून ठरवलं जातं, तर ते माप घेऊन यायचं आणि त्यानंतर मग ते फक्त तिथं ठेवायचं आणि ड्रॉ करून घ्यायचं ॲज it is आहे तसंच. आणि ही डिझाईन पण मी आधी पेपरवर कट केली होती. जसं की तुम्ही ब्लाऊजच्या ज्यावेळेस आधी पहा ब्लाऊजला खूप सगळे कोने वगैरे काढून डिझाईन बनवल्या जायच्या, त्या डिझाईन जशा अस्तरवरती वगैरे कट केल्या जायच्या तर सेम तशा प्रकारे आखल्या जायच्या ना, तसंच इथं मी पेपरवरती आखून ती डिझाईन कट केली आणि तो पेपर फक्त तिथं ठेवून दिला आणि ती डिझाईन जी आहे ना तर ती ड्रॉ करून घेतली अशा प्रकारे. पण इथं झालं असं की तुम्हाला माहिती माझं बाळ छोटं आहे, त्यामुळे प्रत्येकच गोष्ट शूट करणं पॉसिबल होत नाही आहे. त्यामुळे त्या गोंधळामध्ये मी इथं बरोबर ते व्हॉइस म्हणजे ते कॅप्चर केलं होतं, तिथं मी तुम्हाला सगळं सांगत होते मेजरमेंट वगैरे मी कसं घेतलेलं आहे, पण नेमकं त्याचा मध्ये मध्ये आवाज येत होता, त्यामुळे त्या गोंधळात तो व्हिडिओमध्ये खूप जास्त दुसरा आवाज आला. मग मी इथं व्हॉइस ओव्हर केलं आणि इथं पटकन मला तेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगता नाही आल्या की मेजरमेंट कसं घेतलेले, पण मी नक्कीच याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल. आणि इथं बघू शकता आपण हा शेप मी ह्या प्रकारे दिलेला आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारे देऊ शकता. इथं गोल पण करू शकता, त्रिकोण करू शकता, कोणताही करू शकता, किंवा मी आज असे अर्ध सर्कल बनवले आहेत असे देखील तुम्ही करू शकता. कोणत्याही याला ही डिझाईन तुम्ही करू शकता बोटनेक ब्लाऊजला किंवा सिम्पल ब्लाऊजला पण ही अशी बॉर्डर दिली तरी पण छान वाटते. तर इथं बघू शकता जरी थ्रेडच्या दोन लाईन देऊन घेतल्या आहेत, त्यानंतर मी इथं 3 नंबरचे मणी जे आहेत ना ती तर त्याची लाईन देऊन घेतली आहे. त्यानंतर इथं मी याची स्टोन चेन घेतली आहे. तर इथं आपल्याला जास्त स्टोन चेनचाच यूज होणार आहे बाकीच्या गोष्टींपेक्षा, कारण की त्यांनी जो आपल्याला फोटो दाखवला त्यामध्ये जास्तीत जास्त करून स्टोन चेन यूज झाली होती, त्यामुळे मी पण इथं जास्तीत जास्त स्टोन चेनचा यूज करणार आहे. कारण की मला जसा फोटो दाखवतात तर मी सेम त्याच प्रकारे बनवते, म्हणजे असं काही माझं चेंजेस करत नाही. कारण काही काही कस्टमर हे खूप बारीक पाहणारे असतात की आम्ही इथं हा प्रकार सांगितला होता, मग तुम्ही तिथं तो लावला नाही, त्यामुळे मी शक्यतो जास्त चेंजेस करत नाही डिझाईनमध्ये. त्यांनी ॲज it is photo दिला, ॲज it is करून द्यायचं. ही जी फोटो होता याच्यामध्ये स्टोन चेनचा थोडा जास्त यूज होता, त्यामुळे आपण तोच यूज इथं जास्त केलेला आहे. तर इथं काय केलं आहे, मी स्टोन चेन घेतली आहे, जसं जसं जिथं जिथं जसं जसं आकार फिरतोय तशा तशा प्रकारे इथं मी चिटकून देते.
तर इथं मी तुम्हाला पूर्ण का दाखवते, तर परत खूप जणींना क्वेश्चन पडतील की स्टोन चेन पूर्ण याला तुम्ही इतके तिथं असे इथं पहा इतका आकार फिरलेला आहे, मग तुम्ही इथं स्टोन चेन कशी चिटकवली बुवा? तर हे पण खूप जणींना क्वेश्चन्स असतात. त्यामुळे मी इथं कुठंच व्हिडिओ असा म्हणजे एडिट वगैरे केला नाही, स्किप केला नाही, तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही डिझाईन बनवताल किंवा कोणत्याही डिझाईनवरती तुम्ही स्टोन चेन चिटकवताल त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही परफेक्टरित्या माहीत असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही कोणती पण डिझाईन बनवायला गेलात म्हणजे मी दाखवलं तर तुम्हाला आलं पाहिजे असा माझा दृष्टिकोन असतो. मी जे द्यायचा प्रयत्न करते तुम्हाला ते 100% देते. बोलण्यामध्ये पुढे मागे होऊ शकतं, पण तुम्ही बघून नक्कीच तुम्हाला समजत असेल असं मला वाटतं. आणि ते मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मी बोललेलं कळतं की नाही कळत, कारण की मला तरी असं वाटतं कधी कधी मी खूप मनापासून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण मला कधी कधी असं वाटतं की खरंच यांना समजत असेल का की मी जे बोलतीये ते, कारण माझ्याकडे व्हिडिओ एडिट करायला पण पुरेसा टायमिंग नसतो. मी जेवढा वेळ भेटतो त्यामध्येच आपलं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ एडिट करते आणि तो तसाच पोस्ट करते. कधी कधी मी ऐकत पण नाही व्हिडिओ, मी काय बोललेली आहे, फक्त सरळ सरळ बोललेली आहे तर तेच असतं. तर चला असू द्या, वेळात वेळ काढून मी मला जसं शक्य होईल तसं तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि त्याला तुम्ही पण खूप जास्त प्रेम देता, खूप जण बघतात, खूप लाईक करतात, कमेंट पण तितक्याच असतात. पण माझ्याकडूनच तुम्हाला तितकासा वेळ देण्यात येत नाही आहे, कारण की रेग्युलर व्हिडिओ आपले पोस्ट होत नाही आहेत. काम असतं घरातलं, प्लस सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात, त्यामुळे शक्य नाही होते. त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. पण प्रयत्न तर 100% असतो की रेग्युलर व्हिडिओ यावाच, पण नाही येते, त्यामुळं पुन्हा एकदा माफी मागते आणि कामाला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता आपण स्टोन चेन अशा प्रकारे पूर्ण चिटकून घेतली आहे. इथं वरती थोडासा सेप बिघडल्यासारखं वाटतोय माझ्याकडून, कारण की तो आकार देताना म्हणजे ज्यावेळेस मी चेन स्टिच करत होते ना तिथं थोडीशी पेन्सिल डार्क झाली होती आणि तेवढ्या वेळेमध्ये मला कळलंच नाही की हा आकार मी ज्यावेळेस 3 नंबरच्या मण्यांची लाईन दिली त्यावेळेस मला तो सेंटरचा आकार थोडासा बिघडल्यासारखा वाटला. एका साईडचा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतोय. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही एकदम व्यवस्थित असा आकार द्या, म्हणजे एकदा चेक करत जा. आणि मग परत माझ्याकडे एक तर हे ब्लाऊज मला कुरिअर करायचं होतं आणि त्यात त्यांचं लगेच 2-3 दिवसात लग्न होतं, मग ते एका दिवसात 2 दिवसात ब्लाऊज त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं होतं. त्यामुळे मग मी होतं तसंच त्याला थोडा आकार परफेक्ट देण्याचा प्रयत्न केला आणि मग ते एकदा पूर्ण वर्क झाल्यानंतर एवढं ओळखून येत नव्हतं, आत्ता थोडं जास्त येत आहे. तर इथं परत एक आपण शुगर बीटची पूर्ण लाईन देऊन घेतली आणि त्यानंतर परत एक स्टोन चेन चिटकवली. इथं स्टोन चेन जी आहे ना तर ती खूप थोडी जास्त आहे, म्हणजे थोडी जास्तच यूज झाली आहे. मला पण असं वाटलं तो फोटो पाहून, पण जसं त्यांनी फोटो दिला तसंच मी करून दिलं, त्याबद्दल काहीच हे नाही आहे. आणि हे कस्टमर पण आपलं, त्यांनी पण आपल्याला यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहूनच कॉल केला होता. तुम्हाला कोणाला करायचं असेल तरी पण तुम्ही कॉल करू शकता. ब्लाऊज सुंदर सुंदर बनवून घेऊ शकता. खूप रिजनेबल प्राईजमध्ये भेटतात आपल्याकडे ब्लाऊज करून आणि फिनिशिंग वगैरे तर तुम्हाला इथे दिसतच असेल. मी काहीच लपवत नाही, जे आहे ते तुमच्यासमोर आहे. थोडा आकार बिघडलाय तो बिघडलायच, असं नाही आहे की काहीतरी आपलं बोलायचं आणि मग मी खूप चांगलं करते वगैरे, असं नाही आहे. जे आहे ते तुमच्यासमोर आहे, तुम्हाला दिसतंय ते तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला पण कळणार आहे आणि मला पण कळतं आहे. त्यामुळं जे आहे ते आहे, मी जे आहे खरं तेच सांगते आणि मी जे करते तेच दाखवते. असं काही नाही की तुमच्यासाठी वेगळं शूट करते आणि मग तेवढंच तुम्हाला दाखवते. जे आहे ते आहे, जे सरळ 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 आहे, कारण मला एवढा वेळ पण नाही व्हिडिओ वगैरे एवढे एडिट करायला. पण चला, मला आवड आहे की माझ्यासोबत खूप जास्त प्रॉब्लेम चालले आहेत ariwork करताना. हे कसं करायचं, ते कसं करायचं, ते कसं करायचं एवढं माहीत नव्हतं, सांगणारं कोणी नव्हतं, कारण की व्हिडिओ हे हिंदीत आणि मराठीत आपले वर्क ariworkचे अजून पण जास्त नाही येतं आणि त्यावेळेस तर खूपच नव्हतेच. त्यामुळे मी जे प्रॉब्लेम फेस केले ते सगळ्यांना करायला लागू नये म्हणून मी हे सगळे व्हिडिओ बनवते की मी कुठं काय केलं, कुठं कोणता मनी यूज केला, कुठं कोणता धागा यूज केला, हे सगळं मी तुम्हाला त्यासाठी सांगत असते. परत इथे एक शुगर बीटची लाईन देऊन घेते आणि त्यानंतर इथं शुगर बीटची लाईन द्यायची होती मला, मी देत होते. पण इथं काय झालं माहिती का, सुई ज्यावेळेस आपण फॅब्रिक ग्लू लावतो ना त्यावेळेस सुई खाली टाकली ना की ती फॅब्रिक ग्लू जो आहे तर तो ओला असतो, तर तोपर्यंत ती सुईला आहे ना एकदम सगळा चिटकून बसतो, मग ते मनी व्यवस्थित सुईत भरले जात नाहीत आणि वर्क पण होत नाही. त्यामुळे इथं काय केलं मी, हे थोडं साईडला केलं आणि इथं आपल्याला हे जेवढे पण आकार आहेत वळलेले तिथं आपल्याला हे झुमके दिसत आहेत तुम्हाला, हे लटकायचे आहेत. तर इथं हे झुमके लटकवायसाठी मी इथं 10 शुगर बीट्स घेतले. अशा प्रकारे मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे प्रत्येक याला तुम्हाला सारखेच भरायचे आहेत, कुठे कमी जास्त करायला नको, म्हणजे काही यांना जास्त भरले काही यांना कमी भरले असं व्हायला नको, त्यामुळे इथं मोजून घ्यायचे. इथं मी मोजून बरोबर 10-10 भरलेले आहेत, परंतु सुरुवातीला काय झालं होतं माझ्याकडून की थोडे जास्त झाले होते, त्यामुळे मग ते खूप जास्त खाली आलं, म्हणून मग मी परत एकदा ते थोडे काढले आणि मग परत <laughs> व्यवस्थित असे 10 भरून मग परत तिथं ते करून घेतलं होतं. तर इथं तुम्हाला दिसत पण असेल. तर हे बघू शकता इथं मी बरोबर 10 मणी टाकले आणि त्यानंतर मग ते खालचं जे लटकन आहे आपलं झुमका तर तो टाकला आणि त्यानंतर हे असं लॉक करून घेतलेलं आहे. तर इथं हे झालं. त्यानंतर इथं थोडंसं इकून इकून पॅक पण करू शकता एक दोन वेळेस, म्हणजे असं सुई खालून वरती घेऊन वगैरे, अन्यथा असं ठेवलं तरी पण चालतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल की माझ्याकडून मणी इथं थोडे जास्त झाले होते, त्यामुळे मी इथं परत सुई वरती काढली. तुमच्याकडून जर असं वाटलं तुम्हाला की इथं मणी थोडे जास्त झाले आहेत तरी देखील तुम्ही असं करू शकता.
तर इथं माझ्याकडून पण असं झालं होतं, मी तुम्हाला आधीच म्हणले. आणि त्यानंतर मग मी परत 10 मणी ठेवले आणि बाकीचे मणी जे आहेत ना एक्स्ट्राचे 4-5 तर ते काढून टाकले आणि मग 10च मणी ठेवले होते मी इथं प्रत्येक झुमक्याला, कारण की मला आधी ते असं वाटलं की हे खूपच जास्त लांब होतं आहे एकदा करून पाहिल्यानंतर. आणि मी कोणताच प्रॉब्लेम माझ्यासोबत झालेला तुमच्यापासून लपवत नाही, जे आहे ते आहे. व्हिडिओ शूट होतोय तोपर्यंत जितके प्रॉब्लेम्स येतात तितके तुम्हाला दाखवत असते, कारण की तुम्हाला पण त्यातून कळायला पाहिजे की असं नाही की हे करतात म्हणजे यांना काहीच अडचणी येत नाही. तर अडचणी ह्या प्रत्येकाला असतात, कारण की ज्यावेळेस तुम्ही करायला जाल त्यावेळेस तुमच्यासोबत पण असंच होईल. कधी उसवावं लागेल, कधी जास्त काम वाढेल, हे सगळं होतच असतं. त्यामुळे मी माझा तर प्रयत्न असतो की मी जे दाखवते ते 100% दाखवायला पाहिजे. कुठेही जास्त हे करून दाखवलं ना की मग ते समोरच्याला वाटतं की हे खूप परफेक्ट येतं आणि आपण तिथपर्यंत नाही येतं, मग ते कंटाळा करतात वगैरे वगैरे. तर तसं नको व्हायला, त्यासाठी मी प्रत्येक गोष्ट ही बारकाईने दाखवते की मी असं असं मला प्रॉब्लेम आला होता, तुम्हाला पण यायला नको यासाठी. आणि इथं बरोबर आता प्रत्येकाला 10-10 जे आहेत ना ते मणी टाकून अशा प्रकारे हे पूर्ण लटकन्स एवढ्या कोपऱ्यांना करून घेतले आहेत. तर इथं मला पूर्ण जे लटकन्स आहेत ते 7 लटकन इथं लागले होते. जेवढे आपण कोने बनवले तेवढ्याला इथं लावून घेतले होते. त्यानंतर इथं मी काय केलं, एक शुगर बीटची लाईन जी आहे ना तर ती देऊन घेतली. तर ती काय मी परत आता तुम्हाला दाखवत बसले नाही. तर सुरुवातीला दाखवलं होतं शुगर बीटची लाईन सुरू होती आणि ते फॅब्रिक ग्लूमुळं थोडं अटकत होतं, त्यामुळे मग मी ती बंद केली होती. ती लाईन पूर्ण देऊन घेतली गळ्याला. आणि त्यानंतर मग हे असे गोल गोल छोटे छोटे राऊंड आहेत पहा, हे राऊंड असे अशा प्रकारे स्टिच करून घेते मी. हे तुम्हाला जर तुमच्या इकडे शॉपमध्ये, आता याचं नाव मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला जर नाहीच भेटले तुम्ही याचा फोटो दाखवून देखील हे परचेस करू शकता. आणि हे अशा प्रकारे हे फक्त स्टिच करत जायचे असतात आणि त्याच्यावरती नंतर मग तुम्हाला छोटे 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 असे स्टोन असतात तर ते चिटकून द्यायचे असतात. तर इथं मी ते चिटकून घेतलेले आहेत दिसत आहेत. आणि त्यानंतर मग पुढचं वर्क करते. तर इथं वरच्या गळ्याला देखील आता आपला जो वरचा गळा आहे मेन गळा, तर तिथं आता 2 चेन स्टिच ज्या आहेत तर त्या अगोदरच दिल्या होत्या. त्यानंतर मी एक 3 नंबरच्या मण्यांची लाईन दिली, परत एक स्टोन चेन चिटकून घ्यायची. आणि इथं सेम जसं खाली बॉर्डर दिलेली आहे ना सेम तीच बॉर्डर वरती आहे, परंतु म्हटलं एक शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मग मी हे परत तुम्हाला सगळं दाखवते. आणि इथं बरोबर तुम्हाला अर्धी साईड आधी करायची, अर्धी साईड म्हणजे अर्धी इकडची अर्धी साईड जशी करतोय सेम तशीच पुढची करायची. तर मी इथं तुम्हाला अर्धी दाखवते कशी करायची, म्हणजे सोबतच करते पण वेगळी वेगळी करावं लागते, कारण की वरती डिझाईन जी आहे तर ती चिटकवलेली आहे, पूर्ण चिकटली आहे गळ्याला, त्यामुळं मग इकडच्या साईडला एकदा अर्ध करायचं आणि परत पुढच्या साईडला करायचं अशा प्रकारे. त्यानंतर परत इथे एक शुगर बीटची लाईन जी आहे ना तर ती इथं आपण पूर्ण देऊन घेणार आहोत.
आणि सेम तुम्हाला दोन्ही पण साईडला करायचं आहे. इथं शुगर बीटची लाईन देऊन झाली. त्यानंतर परत एक स्टोन चेन चिटकून घेतली. ही काय मी दाखवली नाही, कारण की आपण नॉर्मल जशी चिटकवली आधीची सेम त्याचप्रमाणे ही देखील चिटकून घेतली. त्यानंतर परत इथे एक शुगर बीटची लाईन जी आहे ना तर ती देऊन घेतली आहे मी. शुगर बीट्स टाकताना तुम्हाला खूप जास्त टाकायची नाही, तर दोन दोनच टाकायचे आहेत. जास्त टाकले तर त्याचं अंतर खूप जास्त होतं आणि ते लूज पडतात, त्यामुळे तुम्हाला इथं दोन दोन शुगर बीट्स टाकायचे आहेत. आणि शुगर बीट्स टाकून अशा प्रकारे ही डिझाईन डन केलेली आहे. तर इथं छोटे छोटे ते गोल जे आपण स्टिच केले होते ना खालच्या गळ्याला, तर त्याच्यावरती ते स्टोन चिटकवतानाचा व्हिडिओ मिस झाला. पण एक छोटे स्टोन असतात ते खाली त्याला असं त्रिकोणी आकार असतो, तर ते स्टोन फक्त तुम्हाला फॅब्रिक ग्लूनं त्याच्यावरती चिटकवत जायचे आहेत, एवढंच करायचे. आणि ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. याचा स्लीव डिझाईनचा देखील व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करेल मी. आणि ही डिझाईन फक्त आपण बनवून द्यायची होती, तर ही डिझाईन बनवायची मी 1700 रुपये घेतले होते, परंतु मला याला खर्च हा थोडासा जास्त झाला होता, त्यामुळे ही डिझाईन बनवायची मी 1900 रुपये तरी घ्यायला पाहिजे होते असं मला वाटलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. हा मी त्या ताईंचा स्क्रीनशॉट काढलेला आहे.